बातमी आता वेधशाळेच्या हवामान अंदाजाची. यंदा सरासरीच्या 96% इतका पाऊस पडेल असा अंदाज वेधशाळेनं व्यक्त केला होता. अल निनोचा प्रभाव दिसून येईल अशी शक्यता वर्तवल्यामुळे आताच चिंता निर्माण झालेली आहे. काही दिवसांपूर्वी skymet नं सरासरीच्या 93% इतका पाऊस पडेल असा अंदाज दिला होता. म्हणजेच यंदा पाऊस काळ बेताचाच असेल असं दिसतंय.
महाराष्ट्र सध्या दुष्काळात होरपळून निघालाय. मराठवाड्याचं वैराण वाळवंट झालं असून पिण्याच्या पाण्यासाठी मोताज झाले. आता असं आहे तर पुढल्या वर्षी तरी पाऊसकाळ लवकर सुरू होईल का? होणार असेल तर कसा असेल आणि किती असेल, असे एक ना अनेक प्रश्न या दुष्काळग्रस्तांच्या मनात आहे. अशातच भारतीय हवामान खात्यानं आज सरासरीच्या 96% इतका पाऊस पडेल असा अंदाज वर्तवलाय. हा अंदाज मागेपुढे होण्याची शक्यता 5% इतकी आहे. जूनमध्ये पाऊसकाळ बेताचाच असेल, पण जुलै आणि ऑगस्टमध्ये पावसाचा जोर वाढेल असं हवामान खातं म्हणतंय. ऑगस्टच्या शेवटी अल निनोचा प्रभाव दिसेल आणि त्यामुळं पावसाचं प्रमाण कमी होईल असा अंदाज आहे. म्हणजेच सप्टेंबरमध्ये पाऊस शक्यतो कमीच असेल असं दिसतंय.
आता IMDने ते क्लिअर केलं, भारतीय हवामानशास्त्र विभागानं क्लिअर केलं की एल निनोचा प्रभाव फारसा राहणार नाही आणि 96% पाऊस याचा अर्थ, त्यांचा अंदाजाचा अर्थ असा आहे की 5% प्लस म्हणजे 101%पर्यंत किंवा 5% मायनस म्हणजे 91%पर्यंत, असं त्यांचं साधारणपणे तो अंदाजाचे एक विश्लेषण असतं. माझ्या मते निश्चितच चांगला पाऊस होईल. त्याचे अनेक कारणं पण मी सांगितली होती की ज्यावेळेला अकोल्याचं तापमान, त्याचप्रमाणे चंद्रपूरचं तापमान, त्याचप्रमाणे ब्रह्मपुरीचं तापमान चंद्रपूर जिल्ह्यातल्या आणि भेराचं तापमान हे जेव्हा जास्त वाढतं त्यावेळेला ते इंडिकेटर्स आहेत की पाऊस चांगला होईल.
पॅसिफिक आणि हिंदी महासागरावरच्या सागरी पाण्यावरचं तापमानाच्या मान्सूनच्या वाटचालीवर खूप परिणाम होतो. पॅसिफिक महासागरावरील अल निनोचा प्रभाव यंदा राहणार आहे. वेधशाळेनं आज व्यक्त केलेल्या अंदाजानुसार दुष्काळाची शक्यता 17% इतकी आहे, तर सरासरीपेक्षा कमी पाऊस होण्याची शक्यता 32% इतकी आहे. सरासरी एवढा पाऊस पडण्याची शक्यता सर्वाधिक म्हणजे 39% इतकी आहे. सरासरीपेक्षा जास्त पाऊस पडण्याची शक्यता 10%, तर सारा अंदाज खोटा ठरवून अतिवृष्टी होण्याची शक्यता फक्त 2% आहे. भारतीय हवामान खात्याचा हा पहिला अंदाज आहे. दुसरा अंदाज जूनच्या पहिल्या आठवड्यात व्यक्त होणार आहे. Sagar Abhad, TV9 Marathi.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी TV9चं YouTube channel subscribe करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा tv9marathi.com.